शुभ प्रभात मित्रांनो, जय शिवराय. आज आहे सतरा जानेवारी आणि सकाळचे वाजले पाच वाजून दोन मिनिटं. तर आपण लॉग इन केलेलं आहे ओला उबरला. तर आज आपण ब्लॉग बनवणार आहोत बऱ्याच दिवसांनी. तर बघूया आज दिवसभर किती बिझनेस होते. आपल्याला जास्तीत जास्त टाईम द्यायचा आहे आज बिझनेससाठी. तर मस्तपैकी आंघोळ वगैरे करून आलेलो आहे. ब्रेकफास्ट नाही केलेलं कारण पाच वाजलेले आहेत. आता बघूया थोड्या वेळाने. चला, निगडी बस स्टॉपचं भाडं वाजतं एक. अरे यार गेलं निगडी बस स्टॉपचं भाडं गेलं एक साठ रुपयाचं. चला ब्लॉग नंतर पहिलं भाडं आज एकदम target.
A few moments later.
On Google Play for Business.
मित्रांनो, ओलाची आपली पहिली राईड कंप्लीट झालेली आहे आणि ही राईड आपण चाकणमध्ये सोडलेली स्कोडा कंपनीच्या इथं आणि दोनशे चौसष्ट ओलाची राईड होती. मस्त ट्रिप भेटलेली आहे फेअर. तर सोळा किलोमीटरला दोनशे चौसष्ट खूपच चांगलं फेअर आहे. पण आता सगळ्यात मोठा प्रॉब्लेम इथून एम टी जावं लागेल आपल्याला. तर ओला आणि उबेरला पण हे करूया, गोटू टाकूया आपल्या इकडचं आणि निघूया. नशीब चांगलं असेल तर ट्रिप पडेल, नाहीतर मग बोंबलत एम टी जावं लागेल. एम तर उबरची पहिली ट्रिप कंप्लीट झालेली आहे मित्रांनो आपली. आणि हे आपलं कस्टमर आहे, त्याला आपण आणलं होतं निगडीवरून. निगडीवरून आणलं आणि आकुर्डी स्टेशनला. ओला एक उबर एक. आता मित्रांनो लॉग इन करून आपण तीन तास झालेले आहेत आणि तीन तासात आपला बिझनेस किती झाला आहे तुम्हाला सांगतो मी. आणि उबरला गेले चार ट्रिप मारलेत आपण आणि दोनशे सत्तावन्न रुपये झालेले आहेत. आणि ओलाला एकच ट्रिप मारली, दोनशे चौसष्ट रुपये आपण कॅश घेतली. आपल्या दिवसाची सकाळची सुरुवातची पहिली ट्रिप होती ती. तर पाचशे रुपये झालेले आहेत पहिल्या तीन तासात. तर व्यवस्थित बिझनेस झालेला आहे. तशा ट्रिपा पडत होते मला, पण लगेचच दुसरे अनदर ड्रायव्हर मॅच येते, म्हणजे ड्रायव्हर लोक पटकन उचलतात ते माझ्या अगोदर auto clicker वगैरे लावून पटकन एकदम मस्तपैकी उचलतात. हे बघा, चार ट्रिप मारल्या दोनशे सत्तावन्न. ओलाला आपण गोटू टाकून ठेवलं होतं.
ह्याच्यावर दोनशे चौसष्टची एकच ट्रिप मारलेली आपण, चाकण वोक्स वॅगन. तर आता बघूया कुठली ट्रिप पडते आपल्याला, कधी ट्रिप पडते. आठ वाजून पाच मिनिटं झालेली आहेत आणि आपण थांबलेलो आहोत आता ए काय ते चिंचवडचं लोकमान्य हॉस्पिटलचे ऑपोजिट साईडला. तर पिकावर संपलेला आहे आणि पिकावर मध्ये आपण किती बिझनेस केला ते मला सांगतो, मी दाखवतो. आणि त्या तर बघा इथं नऊ ट्रिपा मारलेल्या आहेत आपण आणि वाजलेत किती, दहा वाजून पाच मिनिटं. पाचशे पंचवीस रुपये झालेले आहेत आणि ओलाला झाले दोनशे चौसष्ट. तर आता आपण सी एन जी पंपावर आलेलो आहे गॅस भरायला आणि लाईन भरपूर लांबपर्यंत आली, तुम्हाला दिसत असेल. पंप कुठे एकदम पुढे आहे आणि आपण खूप मागं आहोत. तर मित्रांनो बघा, आपल्याला एक दोन दिवसा अगोदर सायबर क्राईमवाल्यांचा एक फोन आला होता. सायबर क्राईम म्हणजे फेक होता, फेक कॉल होता. तो स्कॅमर असतात ना, ज्वेलर. आता आपण कोणाला पण फोन लावल्यावर सरकार आपल्याला ते कंपनी डायलर टोन असते की बाबा कोणी फोन केला तर घाबरू नका, ते स्कॅमर असू शकतात, ज्वेलर असू शकतात. तर त्यातले ते ज्वेलर होते. तर मला म्हणत होते मी इथून इथून बोलते, लेडीज म्हणते बरं का. मी मराठीत म्हणून बोललो तर ती अर्ध मराठी आणि अर्ध हिंदी बोलते आणि मराठीत नाव सांगते. लेडीज होती, मराठी नाव सांगितलं तिने मला आणि तिला नीट मराठी पण बोलता येत नव्हतं. आणि मी सायबर क्राईम मधून बोलते. मी म्हणलं हा ठेवा म्हणलं, मी तुमच्यासारखं रोज बघतो म्हणलं. नाही म्हणले ठेवू नको, कट करू नको फोन. मी कट केला, ब्लॉक केला फोन नंबर. तर तुम्ही पण असंच करा मित्रांनो, तुमच्या घरी बायकोला सांगा, मुलीला सांगा, मुलाला सांगा की बाबा कोणीही फोन करू दे, पहिलं मला कन्फर्म करा फोन करून की बाबा मी आहे ना. म्हणजे काय काय त्यांचं काय असतं की एकतर सायबर क्राईमवाले बोलतोय, पोलीस स्टेशनमधून बोलतोय, हॉस्पिटलमधून बोलतोय, तुमच्या नवऱ्याचा, तुमच्या मुलाचा, ह्याचा त्याचा ॲक्सिडेंट झालाय आणि लवकर पैशाची गरज आहे, एमर्जन्सीमध्ये तुमचा मुलगा, तर नाहीतर तुमच्या मुलाचा असं हे होईल. तर असा कॉल येतो आपल्याला, फेक बुकिंग असा आपला फेक कॉल असतो. तर त्याच्या रिस्पॉन्स करू नका, तुम्ही पहिलं कन्फर्म करा की बाबा आपली बायको, आपली मुलगी, आपला नवरा, आपला मुलगा सुरक्षित आहे ना. तुम्ही स्वतः त्याला फोन करून हे करा. तर एवढं सांगायचं होतं मित्रांनो मला. तर तुम्ही फोन उचलला समजा त्यांचा आणि जास्त बोलायचं नाही, त्यांना एंटरटेन करायचं नाही, नाहीतर ते तुम्हाला बाटलीत उतरवणार बोलून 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 कसं पण. तर सतर्क राहा.
तुम्ही बसता का? बघितलं का?
तर बराच वेळ झालेला आपल्याला, ट्रिप काय वाजली ना, एकदम स्लो झालंय.
हां, वाजली होती, पण ते रेट काय आपल्याला परवडणारा नव्हतं. तर दहा किलोमीटरला एकशे पंचेचाळीस रुपये, ते पण गुरुद्वारा चौकातून सिंटेल कंपनी तळवडे येथे, तर तिथून एम टी सी यायचं, असं सीन आहे. मग ते कसं किलोमीटर पडतं तुम्हाला हिशोब सांगतो. अगोदरच एकशे पंचेचाळीस, तर तो रेट पडणार एकशे चाळीस, म्हणजे एकशे चाळीस तुम्हाला भेटणार. मग चौदा रुपये किलोमीटर पर पडणार. आणि रिटर्न जर यायचं एम टी म्हणा भाडंच लागलं नाही, मग ते तर डायरेक्ट सातवरच आहे ना, म्हणजे सात रुपये किलोमीटरलाच भाडं पडतं ते.
हाँ, ये समस्या है रे, क्या बोलने का.
आणि तरी पण उचलतात येडी लोक आपले रिक्षावाले, काय विचार करत नाही मागचा पुढचा, काय बाबा तिथून रिटर्न भेटणार आहे का नाही, काय एम टी यावं लागेल, असं सीन आहे. तर बिझनेस झालाय आपला पर्यंत आतापर्यंत बारा ट्रिप मारलेले आहेत, बावीस पॉईंट घेतलेले आहेत आणि सहाशे बावन्न रुपये काहीतरी झालेले आहेत उबरला. आणि ओलाला एकच ट्रिप मारली दोनशे चौसष्ट रुपयाची, म्हणजे किती झाले सहाशे बावन्न, सातशे बावन्न, आठशे बावन्न, नऊशे रुपये तरी झालेले आहेत. तर मित्रांनो, आपल्याला एक ट्रिप पडलेली आहे ऑर्डनन्स फॅक्टरी. रेट कमी आहे पण चला सुरुवात तर करूया संध्याकाळची. एकशे चौदा रुपये भेटणार आहे सात किलोमीटरला, नो इश्यू. तर ही आठशे मीटरची ट्रिप आहे आणि पन्नास रुपये आपल्याला भेटणार आहेत. आणि तर ही आठशे मीटरची ट्रिप होती, पन्ना पन्नास रुपये कॅश भेटणार आहेत आपल्याला. आणि जायचे पण आपल्याला रिटर्न पण भाडं आहे. तर एक आजोबा आले होते, त्यांना त्यांचा नातू आहे का कोणतरी, त्यांना त्याला घ्यायचंय आणि घरी सोडायचंय परत. तर शंभर रुपये होतील किती, दीड किलोमीटरमध्ये शंभर रुपये, असं आहे दीड किलोमीटरला शंभर.
हरामी साले.
तर मित्रांनो, आपल्याला पॅकअप करावं लागतंय. आपण इझिली अजून पाच ट्रिपा मारले असते, आपला टार्गेट कंप्लीट झालं असतं, पण अर्जंट घरून फोन आलेला आहे आणि घरी लाईट नाही आहे, दोन मुली आहेत, बायको काय अजून कामावरून आली नाही, ऑफिसची सुट्टी झालेली नाही तिची, त्याच्यामुळे आता आपल्याला निघावं लागेल घरी. तर साडेआठ वाजलेत, आपण आठ वाजताच लास्ट ट्रिप मारली होती. तर निघूया आपण आता घरी. तर बिझनेस किती झाले तुम्हाला दाखवतो शॉर्टमध्ये. तर बघा मित्रांनो, इथं वीस ट्रिप मारलेले आहेत आणि चौदाशे सत्तेचाळीस रुपये म्हणजे साडे चौदाशे रुपये पकडा तुम्ही. नऊ तास तीन मिनटं आपण ऑनलाईन होतो. वीस ट्रिपा मारलेल्या आहेत आणि ओलाला एक ट्रिप मारली सकाळची दोनशे चौसष्ट रुपयाची. त्याच्यानंतर काय आपण मारलेलं नाही आहे. तर आपण अजून बिझनेस करू शकलो असतो मित्रांनो, पण काय प्रॉब्लेम झालेला आहे, त्याच्यामुळं आपण निघतोय घरी आता. उद्या लवकर चालू करून उद्या चांगला बिझनेस करू. चौदाशे सत्तेचाळीस uber आहे, दोनशे चौसष्ट ola आहे, ऐंशी रुपये प्रायव्हेट आहे, दोनशे वीसचा सी एन जी आहे आणि पंधराशे एकाहत्तर रुपये राहतात ते. पण बाकीचं सगळं जाऊन जेवढा प्रॉफिट राहील तेवढा आपला आहे. तर बघू शकता मित्रांनो, बाहेर लाईट नाही आहे, आता निघावं लागेल आपल्याला पटकन घरी. तर नऊ तासच आपण वर्किंग केलेलं आहे आज आणि आपण इझिली आपण करू शकलो असतो, पण काय प्रॉब्लेम झालेला आहे तो ठीक आहे. चला तर मग आता व्हिडिओ इथपर्यंतच आहे आपला. व्हिडिओ आवडला लाईक शेअर कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.